नमस्कार. मी माझा 2024मध्ये नोव्हेंबरमध्ये पायी नर्मदा परिक्रमा करण्यासाठी निघाले होते, त्याचा अनुभव कथन करते आहे. दिनांक 27/11/2024, बुधवार, दिवस 15वा. मी व नेहा इतर परिक्रमावासी बरोबर पुढे गेलो. पुढील वास्तव्य खप्परमलला उत्तम सेवा आश्रमात फक्त 7 किलोमीटर अंतरावर होते, पण डोंगरमाथ्यावर चढण असलेल्या पक्क्या रस्त्याने चालायचे होते. मी एकटी जास्तीत जास्त 2 ते 3 तासात पोहोचले होते, पण सोबत नेहा मेहेंद्रगी होत्या. त्यांचा पाय फारच मुरगळला होता, सुजला होता, लंगडत चालल्या होत्या फार हळू. त्यांना सोडून जाणे मला मनाला पटत नव्हते. वजन घेऊन थांबत थांबत चालणे फार कंटाळवाणे वाटत होते. नामस्मरणही नीट होत नव्हते. मला 4 महिन्यापासून चालताना नर्मदे हर म्हणत लयीत चालण्याची सवय झाली होती. नर्मदा नावाबरोबर उजवा पाय उचलले आणि हर बरोबर डावा. आता थोडे लयीत चालल्यावर नेहासाठी थांबताना नामस्मरण थांबे, चालायची लय बिघडे. खरे तर फक्त 7 किलोमीटर अंतर, पण 3 तास झाले तरी आम्ही अर्धाही पल्ला पूर्ण केला नाही. अर्ध्या वाटेवर नेहाने मोटरसायकलवर जाण्याचा निर्णय केला. नेमका आधीच्या परिक्रमावासीला सोडून येणारी मोटरसायकल मिळाली. मी माझी बॅगही तिला दिली. त्या मोटरसायकलवाल्याला फक्त परिक्रमावासी आले आणि मोटरसायकल वापरली तरच पैसे मिळतात. आरामात नामस्मरण करत खप्परमल गाठले. नावाप्रमाणे उत्तम असलेल्या अन्नक्षेत्रात पोहोचले. स्वच्छतागृह, शौचालयाची फार उत्तम सोय, कपडे सुकवण्यासाठी व्यवस्था, पाणीही उपलब्ध, वीज होती, 5-6 चार्जिंग पॉईंट्स होते. दुसऱ्या दिवशी दादा महाराज 1500 परिक्रमावासींना घेऊन खप्परमलला येणार हे कळले. मी नेहाला म्हटलं, आपण दादा महाराजांबरोबर परिक्रमा करूया. दादा महाराज स्वतः पळत पळत परिक्रमा करतात. त्यांच्याबरोबर परिक्रमा करणारे सगळेच पळत नाही. आम्ही काही आमच्यासारखे हळूहळू चालणारे असतात, पाय दुखावलेले असतात, त्यांना काही सोयी मिळतात असे कळले. मला वाटले माझ्या चिंतेने माझे पती हतबल झाले असतील तर त्यांची चिंता मिटेल, ते निश्चिंत होतील आणि मी परिक्रमा पूर्ण करेन. मी आणि नेहाने दादा महाराजांच्या बरोबर बाकीची परिक्रमा पूर्ण करायचे ठरवले. पोचल्या पोचल्या चहा प्यायला बोलवले होते. बालभोगाचा वेळ निघून गेला की बालभोगाची व्यवस्था नसते. चहा पिता पिता फोन उघडला तर चालू झाला होता. मुलीचे, नवऱ्याचे, जावयाचे मिसकॉल दिसत होते. फोन लावला. मुलीने रडत रडतच फार झापले. परत येता येता कुठे गेलीस? फोन बंद करण्यापूर्वी बोलायचे नाही, बोलायचे तरी आई विश्वास ठेव, पुढील वर्षी आपण बाबांची मनाची तयारी करू, तुमच्या दोघांची एकत्र चालून परिक्रमा करूया. आता परत ये. मी बाबांना एवढे हतबल कधीच पाहिले नाही.
अगदी तुझ्या आजारपणात आजी गेल्यावरही. मी तिला माझ्या दादा महाराजाबरोबर माझी परिक्रमा पूर्ण करण्याची कल्पना सांगितली व म्हणाले, बाबा माझ्या बाबतीत चिंतामुक्त होतील तर त्यांना बरं वाटेल. ती म्हणाली, सध्या बाबा एकटे पडले आहेत. ते आमच्याबरोबर राहूनही हतबल आहेत. रात्रभर फक्त घरातील घरात फिरत राहतात. दिवसभरात एकही पोळी खात नाही. मी ह्यांना म्हणाले, डॉक्टरकडे जाऊन झोपेची गोळी घ्या. मुलगी म्हणाली, आई का झोपेच्या गोळीची सवय लावायची? गोळ्यांनी झोपतीलही ते, पण भुकेचे काय? ती बरंच काही बोलली आणि मी रागात आणि रडत बोलले, मी मेली असं समजा. माझ्या मनात आले की बाबाजींनी मला फोन बंद करून ठेव नाहीतर फेकून दे असं सांगितलं होतं, तेच बरोबर का? मी फोन चालू करून एक चूक केली होती का? विचारांनी डोकं भंडावून गेलं. आंघोळीसाठी म्हणून स्वच्छतागृहात गेले. खूप रडून घेतलं. आंघोळ करून कपडे बदलून बाहेर आले. आश्रमातील एका परिक्रमावासीने मला विचारले, बुड्ढीजी यहाँ के बच्चों से नहीं खेलेंगी? लक्षात आले की बाजूलाच असलेल्या आश्रमशाळेत वर्ग चालू होता. मनाला उभारी यावी म्हणून मी वर्गात गेले. मुले फार शिस्तीत रांगेत बसले होते. शिक्षकाला मी विचारले, मुलांबरोबर खेळू का? शिक्षक म्हणाले, या, आम्हाला वाटलेच होते की आज तुम्ही वर्ग घेणार. शिक्षक म्हणजे सेवेकरीच असतात. त्यांना जास्त परिक्रमावासी असले की खूप काम असते. माझ्यावर वर्ग सोडून सेवेकरी निघून गेले. मला आश्चर्य वाटले, खाली तर मोबाईल नव्हता, तरीसुद्धा येथील आश्रमात कसे कळले? परिक्रमावासीने फोटो काढले होते आणि ते येथील आश्रमात दाखवले होते. येथेही भाषेचा प्रश्न होता. येथील मुलंही आदिवासीची स्थानिक भाषा बोलत होते. मला टाळीला थापडी बोलतात हे कळले होते. असे दोन चार शब्द कळले होते म्हणून मी दुभाषीशिवाय हातवारे करून खेळ घेतले. माझा वेळ चांगला गेला. जेवायला बोलवलं. जेवून झाल्यावर वर्गात जाऊ असं ठरवतानाच मुलांची जेवणाची सुट्टी झाली. मुलं जेवायला बसले. तेवढ्यात एक व्यक्ती माझ्याकडे आला आणि विचारले, ताई तुम्ही मगाशी का रडत होतात? मी रडताना कोणी पाहिले हे लक्षातच आले नाही. मी म्हटलं, घरी बोलवत आहेत. त्यांनी विचारले, काय झाले? कोणी आजारी आहे का? मी सांगितले, माझे यजमान एकटेपणामुळे फार हळवे झाले आहेत. ती व्यक्ती म्हणाली, तुमची इच्छा असेल तर मला फोन लावून द्या, मी बोलतो. मी फोन लावला. फोनवर मुलगीच आली. हे फोन घेतच नव्हते. मुलीने त्या व्यक्तीला सगळी परिस्थिती सांगितली. मला परत पाठवा अशी विनंती केली. ते म्हणाले, बघू. फोन बंद केला. ती व्यक्ती माझ्याकडे बोलू लागली, तुमचे काय मत आहे? मी म्हणाले, मला परिक्रमा पूर्ण करायची आहे. ते म्हणाले, माताराम विचार करा, तुम्ही माहेरी असताना घरून असा फोन आला तर तुमच्या आईने काय तुम्हाला माहेरी ठेवून घेतले असते का? आजपर्यंत फक्त 5 ते 10% टप्पा तुम्ही पार केलेला आहे. चालून पूर्ण परिक्रमा करायला अजून 3-4 महिने लागतील. तुमच्याच नाही तर तुमच्या मुलीच्या संसारातही वादळ उठले आहे. तुमच्या मुलीला तर तिच्या सासूबाईंचीही जबाबदारी आहे. तिला सगळे सोडून बाबांकडे पाहावे लागते. माझे ऐकाल तर परत जा.
मला काहीच कळत नव्हते. ते मला म्हणाले, मी अहिल्यानगर येथे राहतो. तेथून कामगार नेतो आणतो. आश्रमात लागणाऱ्या सामानाची, माणसांची वेळ लागेल तशी मदत करतो. आता मी नंदुरबार येथे आश्रमाचे काही काम आणायला जाणार आहे. तुम्हाला सोडतो. मी फार गोंधळात पडले. काय करावं सुचेना. मला बाबाजींनी म्हटलेल्या परिक्रमा छोडी तो पती भी नहीं मिलेगा हे शब्द आठवले. मी त्या व्यक्तीला बाबाजींचे ते शब्द सांगितले. ते म्हणाले, बाबाजींनी घरी फोन केला होता का? घरची परिस्थिती समजून घेतली होती का? तुमची मुलगी सांगते आहे, तुम्ही परिक्रमा जोडीने व्हावी म्हणून ती प्रयत्न करणार आहे. तुम्ही भक्तिभावाने श्रद्धेने आलात, पुढील परिक्रमा भीत भीत कराल. बाबाजींनी त्यावेळी तुम्हाला योग्य सांगितले म्हणून तुम्ही नर्मदा मातेच्या हृदयापर्यंत आलात. त्याला 3 दिवस झाले. घरची परिस्थिती अजून बिघडली. विचार करा. मी 15 मिनिटात निघतो आहे. परत कधी येईन सांगता येणार नाही. पटल्यास चला माझ्याबरोबर. मी तुम्हाला पुण्याच्या बसवर चढवतो. घरी जा, नवऱ्याला सांभाळा. जमल्यास याच वर्षी वाहनाने परिक्रमा पुरी करू शकाल. माझ्या भोवतालची सगळी मुलं जमा झाली होती. त्यांना आमचे बोलणे कळत होते की नाही मला माहीत नाही, पण मी रडते हे पाहून मुलं थोडी गोंधळली. एरवी त्यांना काही वाटलेही नसते. तासभरापूर्वी मी त्यांच्याबरोबर खेळल्यामुळे त्यांना माझ्याबद्दल प्रेम, आपुलकी आणि कुतूहल वाटत होते. माझ्या मनात विचार आला, तासभरामुळे जर ही मुलं माझ्या बाबतीत एवढे सहृदय झाले आहेत तर माझे पती तर माझ्याबरोबर 40 वर्ष राहत होते. त्यांना माझी सवय झाली होती. मी पटकन आहे त्या परिस्थितीची जुळवून घेते, सर्वांबरोबर मिसळते, व्यक्त होते, नवीन काही करायचा शिकायचा प्रयत्न करते. ते तसे नाहीत. निवृत्त झाल्यापासून दिवसातील 7-8 तास पारायण करत बसतात, पुस्तके वाचत घालवतात, जास्त घराबाहेर जात नाहीत, पटकन कोणामध्ये मिसळत नाही. पुढील वर्षी दादा महाराजांच्या परिक्रमेला जोडीने येऊ आणि 40 वर्षानंतर ह्या 40 वर्षात बाळंतपणानंतर मी माझी आई गेल्यानंतर त्यांना सोडून कधीच फारशी राहिले नाही. मला माझाच राग येत होता. 4 महिने मी माझ्या परिक्रमेची तयारी करताना त्यांची मानसिकता तपासून पाहिली नाही. चूक माझीच. मी माझ्या नवऱ्याकडून आणि मुलीकडून फार अपेक्षा ठेवली होती का? मी मुलीला फोन लावला आणि त्या व्यक्तीबरोबर बोलायला दिले. त्या व्यक्तीने मुलीला मला कसे पुण्यात पोचवणार हे सांगितले. माझी मुलगी म्हणाली, आई आता फसवू नको, मी त्यांच्याबरोबर बोलले आहे, ते निघत आहे, ते तुला बसमध्ये चढवणार आहे, तू त्यांच्याबरोबर ये जा. माझ्यावर विश्वास ठेव आई, पुढील वर्षी दोघंही नक्की जा दादा महाराजांबरोबर. बाबा तयार नाही झाले तर आपण त्यांची छान व्यवस्था करू, मग तू एकटी जा, पण आता परत ये. बाबांकडे बघवत नाही गं. मी आत जाऊन नेहाला सांगितले, मला घरी जायचे आहे. तिला फार रडू आले. तशी मी 3 वर्षात दिवसापूर्वीही परत निघाले होते तेव्हा आम्ही 9 जण होते. आता त्या मिनिटाला ती एकटीच पडणार होती. नेहाने फोनवर सांगितले. तिला <coughs> तिच्यासारखे पाय दुखावलेल्या अजून 2 जणी भेटल्या. आता त्या गुजरातमधील <coughs> गांधी कॉलनीत पायावर इलाज करून आरामात पुढे जाणार आहेत. मी परत <coughs> यायचा निर्णय घेतला. मी निघाले. नेहाने चुकवलेले कपडे घ्यायची आठवण करून दिली. बाकीची बॅग उघडलीच नव्हती. आसनही घातले नव्हते. नेहा मला गाडीपर्यंत सोडायला आली. वाटेत ती व्यक्ती बोलू लागली. मला बोलते करण्याचा प्रयत्न करू लागली. एरवीही मी गाडीत बोलू शकत नाही. मला फक्त गाडीतच गप्प बघाल, तेही ओकत नसेन तर हं. मला कळले की त्या माणसाचे नाव धनंजय काशीनाथ बहीर. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मला ते सतत बोला, डोळे मिटून काय बसलात, निसर्ग पहा किती मस्त आहे असं सांगत होते. 5-10 मिनिटात मला वांत्या सुरू झाल्या. अचानक ठरल्याने प्लास्टिकच्या पिशव्याही हातात नव्हत्या. काशीनाथांनी गाडी बाजूला थांबवली. असे वांत्या करत असताना त्यांनी मला सातपुडा पहा, तोरणमल येथे नेऊन गाडी थांबवली, बसायला सांगितले, तोंडावर पाणी मारले, बोला मग बरं वाटेल म्हणाले. मी जरा बरे वाटले तेव्हा म्हटलं, मला बोलते बघायचे असेल तर गाडी बाहेरच बसूया. मी फार गप्पिष्ट आहे, म्हणून देवाने मला गाडीत <coughs> माझे तोंड बंद ठेवायची ही व्यवस्था केलेली आहे. <coughs> तेही हसले. आम्ही निघालो. एवढ्या दिवसात ढोसलेल्या 10-12 चहाचा परिणाम जाणवायला लागला. अतिशय जास्त पित्त झाले होते. अगदी पाणीही पोटात टिकेना. एक गाव लागलं. तिथे त्यांनी मला ओकारी थांबण्याची गोळी आणून दिली. मी घेतली. मला त्यांनी चहा पिणार का विचारलं. मी नकार दिला. त्यांनी चहा घेतल्यावर गाडी सुरू केली. एक सांगू आई, तुम्ही शहरात वाढलेल्या, चालायची, वजन उचलून उचलून चालायची सवय नसते. त्यातच वेळी अवेळी कधी कधी अर्धे कच्चे जेवण मिळते, नाही सोसवत सगळ्यांना. तुम्हाला मुलात छान रमता येते. बघा पटले तर परिक्रमा करण्याऐवजी आश्रमशाळेत सेवा द्या, मुलांना शिकवा, फार गरज आहे तिथे सेवेकऱ्यांची. खरं सांगू, हे पटतंय. एकदा पूर्ण परिक्रमा चालून करायची खूप होड आहे. मी सेवाही देईन, पण एकदा तरी मातेने माझ्याकडून एकदा चालून परिक्रमा पूर्ण करून घ्यायला पाहिजे असं मनापासून वाटतंय. बोलणे चालू असतानाच 2 मिनिटात गोळ्या घेऊनही मला वांत्या सुरू झाल्या. माझी परिस्थिती पाहून मला शहादा बसस्टँडवर आणल्यावर त्यांनी मला एक मला संत्र, पाण्याची बॉटल आणि ओवी नावाची गोळी, प्लास्टिक्स बॅग्स आणून दिल्या. आणि खिडकीजवळ संध्याकाळी 6 वाजताची पुणे शिवाजीनगर येथे बस होती. त्यांनीच खिडकीजवळच्या जागेचे तिकिटाचे बुकिंगही केले. मुलीला फोन करून कळवले, तिकिटाचा फोटो पाठवला. बस यायला अजून तासभर होता. मी म्हणाले, भाऊ तुमचे काम नंदुरबारला आहे, तुम्ही जायचे तर जा, गाडी आल्यावर मी चढेन. मला म्हणाले, <clears throat> मला धनंजय बोलवा, तुम्ही माझ्या आईसारख्या. गेल्याच वर्षी माझी आई गेली. माझ्या आईला अशा परिस्थितीत मी सोडून गेलो नसतो. तुम्हाला बसमध्ये बसवून मगच कामाला जाईन. तसेही हल्ली अंधार लवकर घडतो. घाटात अंधार असताना मी गाडी चालवणार नाही. आज येथेच राहीन, माझे काम करेन. मी फोनवर सगळे सेट केले आहे. तुम्ही शांतपणे घरी पोचा, गोळी घ्या. वेळेवर गाडी आली. तुफान गर्दी होती. मला बाहेर थांबायला सांगून धनंजय माझी सॅक घेऊन बसमध्ये चढले. तिकीट बुक केल्याने माझी जागा नक्की होती. जागेवर रुमाल टाकला. जागा बुक आहे असे सांगून रुमाल काढायला टाकला होता. जागा बुक आहे असे सांगून रुमाल काढायला लावला आणि मला चढायला सांगितले. माझ्या शेजारी एक बाई होती. तिला त्यांनी सांगितले, हिला वांत्या होतात, हिला सांभाळा हा. कंडक्टरलाही माझ्याकडे लक्ष द्यायला सांगितले आणि शिवाजीनगर इथे उतरवायला सांगून ते खाली उतरला. मनात आले, नर्मदा मातेने किती सहज मला एक मुलगा दिला होता. गाडी सुरू झाली. अगदी शेवटी दिसेपर्यंत धनंजय मला जपून जा सांगत हात हलवून निरोप देत होता. गोळीमुळे असेल, गाडी भरगच्च होती. जागेवर वाद चालू होते, पण मला डोळा लागला. मध्येच जेवणासाठी गाडी थांबली होती. मी गाडीतच बसून राहिले. शिवाजीनगर पुणे येथे गाडी पहाटे 4ला पोचली. बसस्थानकाबाहेर रिक्षावाल्यांना धायरी सिंहगड रोड विचारले. तो बसा म्हणाला. पुण्यातील माझा अनुभव आहे की तोंडाला येईल ते पैसे मागतात रिक्षेवाले, पण ह्या रिक्षेवाल्याने मीटरप्रमाणे मला घरी सोडले. इमारतीचे फाटक बंद होते. गार्ड आला. मी त्याला 303 कामत सांगितले. आवाजाने गार्डने मला ओळखले. तो म्हणाला, इथे 303 नंबरची खोलीच नाही. मला आठवले, मी मुंबईच्या घराचा नंबर सांगितला होता. वरून मुलगी बघतच होती. गार्डने दरवाजा उघडला. मी घरी गेले. मुलगी आणि हे दरवाजा उघडून तयारच होते. मुलीने मिठी मारत रडत माफी मागितली. आई मला माफ कर, मी नापास झाले, नाही गं सांभाळू शकले बाबांना. बाबाही रडू लागले. माझ्यामुळे तुझी परिक्रमा पूर्ण नाही झाली.
मला <clears throat> काय होतं आहे तेच कळत नव्हते. मुलीने धनंजयला जीपेने पैसे पाठवले. धनंजय म्हणाले, दीदी इतके पैसे का पाठवले? माझी मुलगी म्हणाले, तुमच्या वेळेची मदतीची किंमत नाही करणार, पण गाडीत डिझेल फुकटात मिळत नाही. एवढ्या आडनिड्या ठिकाणी आईला मदत केली हेच फार महत्त्वाचं. वेळ प्रसंगाला दुसऱ्या कोणाला अशीच मदत करता येईल म्हणून मी हे पैसे पाठवले. 10 नोव्हेंबर 2024ला मी परिक्रमा सुरू केली आणि ती पूर्ण करायची असं म्हणून ठरवून निघाले होते. वाटले पूर्ण होईल, पण 28 नोव्हेंबरला मी पुण्यात परत आले. नर्मदा मातेच्या मर्जीशिवाय कोणाचीही परिक्रमा पूर्ण होत नाही हे सत्य स्वीकारत पुढील वर्षी आम्हा दोघांकडून ही परिक्रमा पूर्ण होऊ दे ही त्यावेळेला मी प्रार्थना करत होते. तुम्ही माझं ऐकतायत अनुभव कथन, याबद्दल मी खूप आभारी आहे.